नमस्कार. मला कल्पना आहे या विषयावर मी बोलायला आल्यावर बऱ्याच लोकांना हा विषय इंटरेस्टिंग वाटणार नाही. इंटरेस्टिंग यासाठी वाटणार नाही की यात क्रिस्प नाही, यात मसाला नाही, यात मजा नाही, राजकारण नाही, राजकीय व्यक्ती नाहीत, पण सामान्य माणसाची वेदना मात्र या विषयात नक्कीच आहे. एक मुद्दा महाराष्ट्रभर गाजला ज्याच्यावर मी सुद्धा व्हिडिओ केला होता आणि ज्याला दुर्दैवाने सर्वात कमी व्ह्यू झाले, आणि तो विषय म्हणजे बीडमधल्या गर्भपाताच्या पिशवीच्या ऑपरेशनचा. बीडमध्ये एवढ्या होत आहेत, बीडमध्ये तेवढ्या होत आहेत, बीडमध्ये असं झालंय, बीडमध्ये महिलांच्या गर्भाशयाच्या पिशव्या काढणारं रॅकेटच आलंय, जणू काही गर्भाशयाच्या पिशव्या किराणा माल भरण्यासाठी वापरायच्यात म्हणून त्या काढून घेत होते, सगळ्यात जास्त टिकणाऱ्या पिशव्या त्या असतात असा काही लोकांचा समज झाला असावा, किंवा गर्भाशयाच्या पिशवीचं प्रत्यारोपण करून ज्या बाईंना लेकरं होत नाहीत अशा बायांना त्या बसवल्या जातात असा काहींचा ग्रह झाला असावा. आणि अनेकांनी गर्भाशयाची पिशवी गर्भाशयाची पिशवी म्हणत जवळपास बाराशे बावन्न गर्भाशयाच्या पिशव्या काढल्या गेल्याची ओरड उठवली. आता एकदम बाराशे बावन्न वगैरे असा आकडा सांगितला ना की तो भयंकर वाटतो. यावर महाराष्ट्रातल्या टीव्ही चॅनलनी चर्चा केली, यावर महाराष्ट्रातल्या प्रिंट मीडियाने चर्चा केली, यावर महाराष्ट्राच्या विधानसभेत आरोग्य मंत्र्यांचं भाष्य झालं आणि एवढ्यावर समाधान झालं नाही म्हणून काही महिन्यांनी हा विषय देशाच्या लोकसभेत मांडला गेला आणि देशाच्या आरोग्य राज्यमंत्री सावित्री ठाकूर यांनी काही खुलासा केला. हा खुलासा फार महत्त्वपूर्ण आहे आणि तो जरा नीट समजावून घेणं आवश्यक आहे. त्याआधी तुम्हाला मी बीड जिल्ह्यातल्या ऊसतोड मजुरांच्या महिलांची आणि पुरुषांची संख्या सांगतो, कारण गर्भाशयाची पिशवी काढणे हा विषय फक्त आणि फक्त ऊसतोड मजुराशी संबंधित आहे अशा अर्थाने मांडला जातो. म्हणजे जाणीवपूर्वक हे केलं जातं, लक्षात ठेवा, जाणीवपूर्वक केलं जातं. म्हणजे केवळ ऊसतोडीला जाणाऱ्या महिला या गर्भाशयाची पिशवी त्यांची काढून टाकली जाते, ना रहेगा बास ना बजेगी बासुरी, म्हणजे गर्भाशयाची पिशवीच नाही राहिली तर गर्भ राहण्याचा संबंध नाही आणि मग त्यांना काम करता येऊ शकेल याचाच फायदा घेऊन डॉक्टर लुटतायत. डॉक्टर फार भयंकर झालेत, राक्षस झालेत, लुटणारे झालेत अशा अर्थाने हा विषय मांडला गेला. त्यासाठी पहिल्यांदा आकडे बघणं आवश्यक आहे. बीड जिल्ह्यामध्ये साधारणतः हा आकडा कमी जास्त होऊ शकतो, एक लाख पंच्याहत्तर हजार ऊसतोड मजूर आहेत. आपण दहा लाख सज्ञान माणसांचा जिल्हा धरला अकराच्या लोकसंख्येनुसार तर या जिल्ह्यातली जवळपास वीस टक्के लोकसंख्या ही ऊसतोड मजुरी म्हणून जाते. एक लाख पंच्याहत्तर हजार ऊसतोड मजूर आहेत या एका जिल्ह्यात रेकॉर्डवरचे.
यात शहाण्णव हजार पुरुष आहेत तर अठ्ठ्याहत्तर हजार महिला आहेत. आता या अठ्ठ्याहत्तर हजार महिलांच्या पैकी एक तथ्य, हा आकडा तुम्ही बघा, या आकड्यात लिहिलंय पंधराशे तेवीस गर्भवती महिला ऊस तोडायला जातात. विचार करा, पोटात लेकरू आहे आणि त्या लेकराला घेऊन कापणाऱ्या थंडीत आणि देह कापणाऱ्या ऊसात अंगावर ओरखाडे उमटवत पोटात लेकरू घेऊन बाईला ऊस तोडावं लागतं. यापेक्षा कठीण काळ अजून कोणता असू शकतो? पोटाची खळगी भरण्यासाठी पोट पाडल्याशिवाय बाई उसाच्या फडात जाऊ शकत नाही. हे ज्या ज्या जिल्ह्याचं दुर्दैवी वास्तव आहे ना, तिथे आरोप करणं सोपं जातं. तिथे स्टोरी असते, तिथे भावना असते, लोकांच्या डोळ्यात पाणी आणून ती स्टोरी सांगता येते. पण स्टोरी ती सांगू नका, स्टोरी ही सांगा की वटी बांधून पोट आले, पोटाला ओटी बांधून आणि त्या ओटीत लेकरू घेऊन बाईला काम करावं लागतं, हे वास्तव आहे. या पंधराशे तेवीस गर्भवती महिला तिथं काम करत असतात. आणि हे जे काही चाललंय ना, गर्भाशयाच्या पिशव्या काढल्या, गर्भाशयाच्या पिशव्या काढल्या, माझं जरा बीडच्या डॉक्टरांना सांगणं आहे, जरा आकडे सांगता, आकडे सगळ्या बाकीच्या शस्त्रक्रियांचे, म्हणजे टॉन्सिलचं ऑपरेशन्स किती होतात, अपेंडिक्सचे ऑपरेशन्स किती होतात, हर्नियाचे ऑपरेशन्स किती होतात, मूत्राशयाचे ऑपरेशन्स किती होतात. मी छोटी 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 ऑपरेशन्स सांगतोय ज्यांच्या ऑपरेशनला नेहमीच केलं, टॉन्सिल आणि अपेंडिक्स आणि हर्निया तर कॉमन ऑपरेशन्स झालेली आहेत. या सगळ्यांचे ऑपरेशन्स किती होतात? हजारोंच्या घरात ही संख्या असेल. आणि साधारणतः बाराशे तेराशे आकडा घेत बोलायचं की बघा बाराशे किती झालंय, बाराशे महिलांचे गर्भ गर्भाशयाच्या पिशव्या काढलेल्या आहेत आणि पंधराशे तेवीस तर गर्भवती होऊन ऊस काप तोडत असतात दरवर्षी. दहा वर्षाचा गर्भवतींचा आकडा धरला तर पंधरा हजार गर्भवती स्त्रिया, पंधरा हजार गर्भवती स्त्रिया दहा वर्षात ऊस तोडायला जात असतात, हे लक्षात घ्या. आणि गर्भाशयाची पिशवी काढलेले आकडे किती आहेत? त्या आकड्यांची मी तुम्हाला जरा नीट इसवी सनासहित सांगतो, जी माहिती राज्य सरकारने, आरोग्य विभागाने संसदेच्या पटलावर ठेवलेली आहे, म्हणजे खोटी माहिती नाही आहे ही. तीस ते पस्तीस या वयोगटातील, जे गर्भधारणेचा काळ ज्यांचा शिल्लक आहे अशा वयोगटातील चारशे सत्याहत्तर महिलांवर अशी गर्भाशयाची पिशवी काढण्याची शस्त्रक्रिया झालेली आहे. एकूण संख्या आठशे त्रेचाळीस आहे आणि काळ कोणता आहे तर दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीस.
यातही जरा बायफर्गेट करून बघूया आपण. दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या काळामध्ये तीनशे पासष्ट शस्त्रक्रिया झालेल्या आहेत. एकोणीस ते बावीस आकडा बाराशे तेराशे सांगणं खूप सोपं आहे. एकोणीस ते बावीस या वया वर्षामध्ये तीनशे पासष्ट गर्भाशयाची शस्त्रक्रिया का पिशवी काढण्याच्या शस्त्रक्रिया झालेल्या आहेत. दोन हजार बावीस ते पंचवीस या चालू वर्षात दोनशे अकरा शस्त्रक्रिया झालेल्या आहेत. याची नोंद होते म्हणून हा आकडा स्पष्टपणे समोर आलाय. आणि त्या आधीचं गणित जवळपास पाचशे सत्तर बहात्तरचं धरलं तर बाराशे पन्नासच्या आसपास गर्भाशयाची पिशवी काढण्याच्या शस्त्रक्रिया झालेल्या आहेत. दोन हजार एकोणीस साली नोंद करण्याचा कायदा आला म्हणून. या सगळ्याला भागाकार करून जर आपण बघितलं तर शहाण्णव शस्त्रक्रिया प्रतिवर्षी होत असतात. शहाण्णव, शंभर सुद्धा नाही, शहाण्णव शस्त्रक्रिया प्रतिवर्षी होत असतात. आता मी तुम्हाला जो डॉक्टरांना म्हणालो होतो आकडा काढा, टॉन्सिलचा, हर्नियाचा, अपेंडिक्सचा, त्याच्यापेक्षा जास्त शस्त्रक्रिया या आजाराच्या होतात एकेकाच्या. बरं, बीड सारख्या ठिकाणी गर्भाशयाची पिशवी काढण्याची शस्त्रक्रिया करायची असेल तर त्याचा खर्च येतो पंधरा ते वीस हजार रुपये. मी वारंवार सांगतोय, आपण कमालीचा खर्च वीस हजार धरूया, शंभर शस्त्रक्रिया धरूया, वीस हजाराच्या शंभर, वीस हजार गुणिले शंभर वीस लाख रुपये होतात. अशा शस्त्रक्रिया करणारे बीड जिल्ह्यात शंभर डॉक्टर धरले तर एकाच्या वाट्याला किती एक शस्त्रक्रिया येईल. पन्नास डॉक्टर धरले तर दोन शस्त्रक्रिया येतील. चाळीस पन्नास हजार रुपये वार्षिक कमाई करण्यासाठी अशा स्वरूपाचं स्कॅन्डल चालवून डॉक्टर स्वतःला बदनाम करतील का, महिलांना बदनाम करतील का? आणि काढलेल्या गर्भाशयाच्या पिशवीचा उपयोग कोणाला आहे, कशासाठी ते होईल, याचा विचार करण्याची गरज आहे. उगीच साफ साफ म्हणून भुई थोपटायची आणि ओरडत राहायचं, काहीतरी भयंकर सापडलंय, काहीतरी भयंकर सापडलंय, आणि एका जिल्ह्याची विभागाची बदनामी करत राहायचं, हे फार भयंकर आहे. आकडेच काढायचे असतील तर बीडच्या लगत असलेल्या आणि नोंदणी होत नसलेल्या धाराशिव, अहिल्यानगर, संभाजीनगर, परभणी, लातूर या जिल्ह्यातले पण काढावे. शपथेवर सांगतो, हे आकडे बीडपेक्षा अधिकचे असतील. नमस्कार.